अविवाहित तरुणांना लग्नाचा आमिष दाखवून लाखो रुपये उकळणाऱ्या एका हाय प्रोफाईल टोळीचा कोपरगाव पोलिसांनी पर्दापाश केलाय माहेगाव तालुका कोपरगाव येथील एका तरुणाचं जालना येथील रोशनी अशोक पवार नावाच्या बनावट नवरीसोबत लग्न लावून देत या टोळीनं त्याच्याकडून तब्बल सव्वा दोन लाख रुपये उकळले लग्नाच्या पहिल्याच रात्री पहाटे नवरीनं पळ काढल्यानं तरुणाला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं या प्रकरणी बनावट नवरीसह पाच आरोपींविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपी महिलेला पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे सविस्तर असं की कोपरगाव तालुक्यातील माहेगाव येथील एका अविवाहित तरुणाला लग्नासाठी मध्यस्था एक तरुणी दाखवण्यात आली आठ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान चर्चा आणि हे लग्न पार पडले आणि तरुणाकडून मध्यस्थांनी सव्वा दोन लाख रुपये घेतले मात्र लग्नाच्या पहिल्याच रात्री पहाटेच्या सुमारास नवरी घरातून पसार झाली सकाळी फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तरुण आणि त्याच्या कुटुंबियांनी मध्यस्थांशी संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला पण संपर्क होऊ शकला नाही अखेर तरुणानं कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथील आरोपी महिला ज्योतिराजू गायकवाड ही सोळा ऑक्टोबर रोजी कोपरगावात येणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली कोपरगाव तालुका पोलिसांनी सापळा रचून मोठ्या शिताफीनं ज्योतिराजू गायकवाड हिला ताब्यात घेतलं याच रात्री तिच्यासह बनावट नवरी आणि तीन पुरुष साथीदारांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे अटक करण्यात आलेल्या आरोप आरोपी महिलेला न्यायालयानं तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे या गंभीर गुन्ह्याचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक वैशाली मोकणे करीत आहेत तर फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दी मध्ये राहणारे फिर्यादी यांचे लग्न करण्यासाठी त्यांनी त्यांच्या मित्राला सांगितलेले होते, मित्रा ले ले होते यो, तर त्यांनी त्याच्या मित्राने त्याला सांगितलेलं होतं की माझी एक नातेवाईक आहे ती आपण पाहू आणि जर पुढं योग जुळून आले तर त्याचा विवाह करून टाकू अशा प्रकारे फिर्यादीला सांगितल्यानंतर फिर्यादी यांना त्याच्या मित्राने एक संभाजीनगर येथील ज्योती राजू गायकवाड यांची यांच्याकडे यांची पुत्नी तिचं लग्न करायचं आहे असं सांगून तिला दाखवले आणि त्याच दिवशी ती मुलगी सदर मुलगी पसंत पडल्याने यांनी आर्थिक व्यवहार केलेला होता दोन लाख तीस हजार रुपये त्यांनी ऑनलाईन टाकलेले होते ज्योती गायकवाड यांच्या फोनपे फोनपेवरती आणि अशा प्रकारे ही सदरची रक्कम टाकल्यावरती त्यांनी दुसऱ्या दिवशी लग्न केलं आणि लग्न झाल्यावरती मुलगी ज्या दिवशी घरी आली त्याच दिवशी रात्री तिने काहीतरी नाटक करून बनाव करून ती रातोरात घरातून पळून गेली अशा प्रकारच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कोपरगाव तालुका येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यातील आरोपी ज्योती राजू गायकवाड ही राहणार छत्रपती संभाजीनगर येथील आहे तर तिला आपण ताब्यात घेतलेला आहे तिला अटक करण्यात आलेली आहे आणि तिचा आता मान्य न्यायालयात हजर केले असता तिचा तीन दिवसांचा पोलीस कुठे रिमांड मंजूर करण्यात आलेला आहे पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकने या करत आहेत आणि त्याचबरोबर इतर तीन ते चार आरोपी यांनी तिला सहकार्य केले असल्याचे निष्पन्न झालेले आहे सदर आरोपितांची नावं निष्पन्न करून त्यांना गुन्ह्यात अटक करत आहोत सदर महिलेला कुठून ताब्यात ता घेण्यात आलेल्या सदरची महिला ही आ, काल दिनांक सोळा दहा दो पंचुछ कुंते, कुंते आ, दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव येथेच एका ठिकाणी येणार असल्याची गोपनीय बातमी आपल्याला मिळालेली होती त्याद्वारे आपण तिथं पथकासह सापळा रचून तिला आपण ताब्यात घेतलेला आहे सदरचा गुन्हा हा भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार तीनशे सोळा दोन आणि तीन पाच याप्रमाणे दाखल आहे काय आवाहन तुम्ही करणार सर कारण आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी अशा फसवणुकीच्या घटना घडत जे तरुण विवाहपासून विवाह बाकी आहेत त्यांना फसवलं जात आहे टार्गेट केलं जात सध्याची सद्यस्थिती पाहता तरुणांना लग्नासाठी योग्य अशा मुली मिळणं फार दुर्मिळ झालेलं आहे त्यामुळं तरुण मंडळी किंवा त्याचे घरचे नातेवाईक असतील हे प्रलोभनाला बळी पडतात कोणतीही खात्री खातर खातरजमा न करता ते जे मिळेल ती मुलगी आर्थिक व्यवहार करून किंवा जे काही पैसे देऊन लग्न करण्यासाठी तयार होतात तर कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आहे की अशा कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका तुम्हाला जे काही विवाह करायचा असेल त्या मुलीची तिच्या नातेवाईकांची तिच्या घराची पूर्णपणे खात्री करा आणि मगच पुढील तुमचा निर्णय घ्या आणि त्याचबरोबर आर्थिक कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार करू नका